रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वाद विकोपाला. रायगड जिल्ह्यातील गद्दारीचा बादशहा सुनील तटकरे, संपर्क प्रमुख अरुण चाळके. तटकरेंनी खासदारकीचा राजीनामा देऊन पुन्हा निवडून येऊन दाखवावे, प्रमोद घोसाळकर. पाठीमागून वार करायची तटकरेंची गेल्या अनेक वर्षांची परंपरा, अनिल नवगणे. रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील वाद खासदार सुनील तटकरेंनी महाड येथील कार्यक्रमात नामदार भरत गोगावले यांच्या नॅपकिनबद्दल मिमिक्री करीत चेष्टा केल्याने दिवसेंदिवस विकोपाला जात असून शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चाळके यांनी पत्रकार परिषदेत बोलताना रायगड जिल्ह्यातील गद्दारीचा बादशहा सुनील तटकरे असल्याची जोरदार टीका करीत जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी सुनील तटकरेंनी खासदारकीचा राजीनामा देऊन पुन्हा निवडून येऊन दाखवावे असे आवाहन देत माजी जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांनी पाठीमागून वार करायची तटकरेंची गेल्या अनेक वर्षांची परंपरा असून त्यांचे राजकारण केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी व कुटुंबासाठी असल्याची घणाघाती आरोप केला. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख रमेश मोरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट महेंद्र मानकर, उपतालुका प्रमुख सुधीर पवार, माजी सभापती महेंद्र तेटगुरे, लोणेरेचे माजी सरपंच रवींद्र टेंबे, विभाग प्रमुख मनोज सावंत, प्रताप घोसाळकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना संपर्क प्रमुख अरुण चाळके पुढे म्हणाले की, गेल्या 4-5 दिवसांपासून जी राजकीय धुसफूस सुरू आहे त्या धुसफुसीचा निषेध करण्यासाठी आम्ही येथे जमलो आहोत. सुनील तटकरे यांना शिवसेनेने निवडून आणून नवसंजीवनी देऊन खासदार केले, पण तटकरेंना याची जाणीव नाही हे त्यांच्यात असणारे अत्यंत वाईट गुण असून त्यांनी ते सिद्ध करून दाखवले आहे. त्यांची नामदार भरतशेठ गोगावले यांच्यावर टीका करण्याची लायकी नाही. लोकसभा निवडणुकीत तटकरेंना निवडून आणण्यासाठी आमदार महेंद्र दळवी यांनी अलिबाग मतदारसंघातून 39,000चा मताधिक्य दिला होता, पण दळवी यांना आमदारकीच्या निवडणुकीत अलिबाग मतदारसंघातून 25,000चा मताधिक्य मिळाला, मग उरलेली तटकरेंची मते गेली कुठे असा सवाल केला. तटकरेंनी कर्जत मतदारसंघातून सुधाकर घारेंना उभे करून महायुतीचे आमदार महेंद्र थोरवे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील थोरवे यांनी या मतदारसंघातून बाजी मारली. महाडमध्ये भरतशेठना त्यांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, तरी देखील गरीब जनतेच्या आशीर्वादाने भरतशेठ निवडून आले. रायगड जिल्ह्यातील पालकमंत्रीचा जो तिढा आहे त्याला तटकरेच कारणीभूत आहेत. रायगडच्या जनतेला आता भरतशेठ पालकमंत्री म्हणून हवे आहेत. उद्याच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत जनता तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल. या निवडणुकात शिवसेना व भाजप मोठे यश संपादन करेल. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर म्हणाले की, तटकरे यांनी भरत गोगावले यांची नक्कल केली नसती तर हा विकोप वाढला नसता.
सुनील तटकरे जे बोलतात विकास केला, त्यांनी काय विकास केला? गेली 17 वर्ष मुंबई गोवा महामार्गाचे काम रखडले आहे. हे काम त्यांना दोन वेळा खासदार, आमदार, मंत्री होऊनही मार्गी लावता आलेले नाही. तटकरेंनी केवळ ठेकेदार नेमले ते फक्त ठेके मिळवण्यासाठी. बॅरिस्टर अंतुले हे खासदार असताना त्यांनी RCF, आंबेतचा पूल, लोणेरे विद्यापीठ अशी अनेक मोठी मोठी प्रकल्पे आणून जिल्ह्याचा विकास केला. श्रीवर्धन मतदारसंघात आमच्या शिवसैनिकांनी कामे केली म्हणून आदितीला 80,000चा मताधिक्य मिळाला. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना माजी उपजिल्हा प्रमुख अनिल नवगणे म्हणाले की, गेल्या 4-5 दिवसांपासून तटकरे भरत शेठवर टीकाटिप्पणी करून त्यांची चेष्टा करीत आहेत. अखंड महाराष्ट्रात मंत्री भरत शेठ हे चांगले काम करीत असून त्यांच्यावर टीकाटिप्पणी कोणी करत असेल तर यापुढे ते खपवून घेतले जाणार नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त घरातल्या व्यक्तीकडेच महत्त्वाची पदे असावीत, दुसऱ्याला कधी मोठे होऊ द्यायचे नाही असे त्यांचे राजकारण असल्याची जोरदार टीका नवगणे यांनी केली. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.